सस्नेह निमंत्रण. भव्य मानस्तंभ पंचामृत अभिषेक, वालचंदनगर, महाराष्ट्र. वात्सल्य सिंधू परमपूज्य 108 आचार्य श्री सुयश सागरजी महाराज ससंग सानिध्यात दिनांक 31 मे आणि दिनांक 1 जून 2024 रोजी भव्य मानस्तंभ पंचामृत अभिषेकाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 31 मे 2024 रोजी सकाळी 6 वाजता सौ ललिताबाई मंगल कार्यालय ते सन्मती मंडळ सवाद्य कलश मिरवणूक. सकाळी 7 वाजता ध्वजारोहण. सकाळी 7:30 वाजता मानस्तंभ अभिषेक. सकाळी 10 वाजता परमपूज्य आचार्य श्री ससंग आहारचर्या. संध्याकाळी 7 वाजता मंगल आरती आणि संध्याकाळी 7:30 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम. तर शनिवार दिनांक 1 जून 2024 रोजी सकाळी 7 वाजता मानस्तंभ अभिषेक. सकाळी 10 वाजता परमपूज्य आचार्य श्री ससंग आहारचर्या. दुपारी 1 वाजता श्री भक्तामर विधान सौ ललिताबाई मंगल कार्यालय या ठिकाणी. दुपारी 5 वाजता अल्पोपहार. या कार्यक्रमाचे स्थळ श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, वालचंदनगर. आमंत्रक सन्मती मंडळ वालचंदनगर, सन्मती महिला मंडळ वालचंदनगर, सन्मती युवा मंच वालचंदनगर आणि सकल जैन समाज वालचंदनगर.